समुद्रपूर तहसील कार्यालयाच्या भव्य पटांगणावर वर पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा. Wardha•समुद्रपूर आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस ला समुद्रपूर तालुका येथील तहसील कार्यालयाच्या भव्य पटांगणावर शालेय विद्यार्थ्यांनी रंगारंगीत भव्य कार्यक्रमात भाग घेऊन प्रजासत्ताक दिन कार्यक्रम पार पाडण्यात आला. या कार्यक्रमाला माननीय कपिलजी हाटकर तहसीलदार साहेब तसेच नायक तहसीलदार साहेब माननीय कवटी साहेब, नगराध्यक्ष योगिताताई तुळणकर, बाबाराव थुटे, सोबीलाल गोहने साहेब, सयाम साहेब प्रामुख्याने उपस्थित होते. या रंगारंग कार्यक्रमात जिल्हा परिषद उच्च माध्यमिक शाळा समुद्रपूर यांनी भारत की बेटी हे नृत्य सादर केले. तसेच कृष्णराव झोटिंग पाटील कन्या विद्यालय समुद्रपूर येथील विद्यार्थ्यांनी आदिवासी नृत्य सादर केले. विकास विद्यालय कन्या विद्यालय येथील विद्यार्थ्यांनी भुमर नृत्य व तसेच मी जिजाऊ बोलते ही नाटिका सादर करून कोरोना थीम डान्सचे प्रस्तुतीकरण केले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा समुद्रपूरच्या विद्यार्थ्यांनी लहरा दो लहरा दो हे नृत्य सादर केले. मुक्ताबाई विद्यालय समुद्रपूरच्या विद्यार्थ्यांनी देशभक्ती रिमिक्स मन हे शिव, विकास विद्यालय समुद्रपूरच्या विद्यार्थ्यांनी मर्दानी नृत्य आणि विद्या विकास महाविद्यालय ग्रुप आशिष भोईर यांनी राम भरत सीता या वर नृत्याचे आकर्षक सादरीकरण केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्या विकास महाविद्यालयाचे प्राचार्य मेघाश्याम ठाकरे सर यांनी केले. या कार्यक्रमाला संपूर्ण गावातील शाळेतील मोठ्या संख्येने विद्यार्थी, नागरिक यांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला व कार्यक्रमाची सांगता बक्षीस वितरण करून संपन्न करण्यात आला. एबीएस न्यूजसाठी राजू कांबळे सर, विशेष प्रतिनिधी, समुद्रपूर तालुका, वर्धा.